Abdul Sattar action मोडवर, danve विरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. सिल्लोड येथे निषेध मोर्चाचे आयोजन. लोकसभा निवडणुकीत उभे राहण्यापूर्वी भाजपचे माजी केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे यांना सिल्लोड पाकिस्तान होत असल्याचं दिसलं नाही का? सिल्लोड पाकिस्तान होता तर तुम्ही पाकिस्तानमध्ये उभे का राहिले याचा जाब विचारण्यासाठी व रावसाहेब दानवे विरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करा या मागणीसाठी शिवसेनेचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या समर्थकांनी सिल्लोड शहरात गुरुवारी दुपारी अकरा वाजता निषेध मोर्चाचे आयोजन केले आहे. धर्माच्या नावाने सिल्लोड सोयगाव तालुक्यातील जनतेची दिशाभूल करून विकासाच्या राजकारणाला अडथळा निर्माण करणाऱ्या प्रवृत्ती विरोधात सिल्लोड शहरात तीव्र निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. विकासाच्या राजकारणामुळे धाबे दणाणलेले चकवे, त्यांचे चेले चपाटे आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी पोळी भाजून घेण्यासाठी वारंवार सिल्लोड सोयगाव तालुक्याचा पाकिस्तान असा उल्लेख करून धार्मिक वातावरण खराब करीत आहे. याचा निषेध करण्यासाठी हा मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. एकोणीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता सिल्लोड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून ते सिल्लोड तहसील कार्यालयापर्यंत हा निषेध मोर्चा काढला जाणार आहे. त्यानंतर या मोर्चाचे रूपांतर सभेत होईल. आता या मोर्चात अब्दुल सत्तार हे रावसाहेब दानवे व भाजपच्या विरोधात दंड थोपटणाऱ्याचा कसा समाचार घेतात याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. shivana येथे गणेश उत्सव निमित्त आयोजित लावण्याच्या कार्यक्रमात बंद पाडल्याप्रकरणी शिवण्यातील एकोणचाळीस लोकांविरुद्ध ajantha पोलिसांनी गुन्हे दाखल केले होते. याचा निषेध करण्यासाठी रविवारी ajantha येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. यावेळी रा-, रावसाहेब दानवे यांनी अब्दुल सत्तार यांच्या विरुद्ध टीका करून सिल्लोड पाकिस्तान आहे की काय, लोकांनी राहावे की जावे असे म्हणून खळबळ उडवून दिली होती. आता याचे प्रतिउत्तर देण्यासाठी पालकमंत्री अब्दुल सत्तार समर्थकांतर्फे एकोणीस सप्टेंबर रोजी निषेध मोर्चाचे आयोजन केले आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी सिल्लोड विधानसभा मतदारसंघात भाजप व शिवसेनेत वाकयुद्ध छेडले गेल्याने वातावरण तापले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.